तयार आहे गरमागरम खस्ता पराठा. घरातल्या उपलब्ध साहित्यातच आपण हा पराठा तयार करणार आहोत. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठीही करू शकता. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ बघत असाल तर आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करा. एक वाटी गव्हाचं पीठ, थोडासा ओवा घेतला, हातावर चोळून यामध्ये टाकते. चवीनुसार मीठ, थोडंसं तेल. सर्व साहित्य तुमच्या सोयीनुसार घ्या. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. पाणी टाकून कणिक मळून घ्यायची. आवडीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळद, थोडीशी धने जिरे पूड, थोडंसं तेल टाकते. वाटीत जे साहित्य घेतलं याचा वापर आपण नंतर करणार आहोत. घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्येच आपण ही रेसिपी करतो आहोत. कणकेला दोन्ही बाजूने पीठ लावून दोन्ही बाजूने पीठ लावल्यानंतर हे लाटून घ्यायचं व एकत्र करून घ्यायचं आणि पोळीला लावून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर यावर टाकायची. कसुरी मेथी. कागदाचा जसा आपण पंखा तयार करतो तसंच हे दुमडून घ्यायचं. याला व्यवस्थित असं हे बंद करून घ्यायचं. याचा गोल तयार करायचा. हे जे एक टोक आहे ते खालच्या बाजूने दाबून घ्यायचं. दोन्ही बाजूने पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. या हाताने लाटून घ्यायचं. तवा गरम झाला, पराठा भाजून घेऊ. दोन्ही बाजूने तेल टाकून भाजून घेते. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूप वापरू शकता.
खस्ता पराठा भाजून झाला, काढून घेते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.